आज वीकेंड असल्यामुळे मी उशिराच उठली होती आणि बाकी कामं आवरताना मला खूप उशीर झाला. तर लगेचच जेवण बनवण्यासाठी मी कुकरला डाळ आणि तांदूळ लावून घेतले. तांदळामध्ये मी थोडंसं जिरा, लवंग आणि थोडंसं तेल टाकले होते आणि ते एकत्र मिक्स करून कुकरमध्ये लावून घेतले. कुकर होईपर्यंत मी भाजीची तयारी करण्यासाठी एक बटाटा धुवून घेतला आणि त्याचे छोटे एकदम पातळ स्लाईस काढून घेतले. त्यानंतर ही बटाट्याची कापं मी पाण्यातून स्वच्छ धुवून काढली आणि त्याच्यामध्ये नंतर थोडेसे मीठ, मसाला, कढीपत्त्याची पावडर आणि हळद टाकले आणि सगळ्यांना एकसाथ मिक्स करून घेतले. त्यानंतर या कापांना लावण्यासाठी मी एका भांड्यामध्ये तांदळाचे पीठ आणि थोडासा रवा मिक्स करून घेतला आणि मसाला लावलेली कापं एक एक करून तव्यावरती भाजायला टाकली. कापं भाजत असताना माझा कुकर पण झाला होता. तर त्याच्यानंतर मी डाळ बनवायला घेतली. डाळ बनवताना मी तेल गरम करत ठेवलं होतं. त्याच्यामध्ये लसूण, मिरची, जिरा, लवंग, कढीपत्त्याची पावडर आणि हिंग टाकला आणि डाळीला फोडणी दिली. त्यानंतर डाळीला थोडी उकळी आल्याच्यानंतर त्याच्यामध्ये चवीपुरते मीठ टाकले आणि कोथिंबीर टाकली आणि जेवण वाढायला घेतले.